जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं महाराजांचे ते युनेस्कोचे 11 गड किल्ले खतरनाक. हॅलो, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं दिवस नंबर तिसऱ्या. आता आपण पुण्यामध्ये, वातावरण तुम्ही एकदम बघू शकता. IT sector आहे ना पुण्यातील फेमस, त्या परिसरामध्ये आपण आहे. पावसाने मस्तपैकी सकाळीच हजेरी वगैरे लावलेली आहे आणि आता आपण चाललेलो ते म्हणजे डायरेक्ट लोहगडाच्या दिशेने. तर चला मग सुरू करूया. तर मित्रांनो, जवळपास नाही का 60-65 किलोमीटर अंतर आपण चालून आलेलो आहे आणि आता आपण येऊन पोहोचलेलो ते म्हणजे मळवली गावामध्ये. आता इथं प्रामुख्याने थांबलोय त्याचं कारण असं आहे, तुम्ही इथं बघू शकता बघा, मळवलीची पाटी तुम्हाला दिसते आणि हे आहे रेल्वे स्टेशन. जर कधी आपल्याला मुंबई असेल किंवा पुणे असेल, जर कधी कुठनं पण रेल्वेने यायचं म्हणतं तर इथपर्यंत आपण रेल्वेने येऊ शकतो आणि इथनं मग आपल्याला टॅक्सी वगैरे असेल किंवा रिक्षा वगैरे असेल तर इथनं करून जावं लागतं. पाठीमागं नाही का कार्ला गाव लागतं आणि त्याच्याच पाठीमागं जर कधी फक्त 2-1 किलोमीटर गेलं तर कार्ला लेणी आहे. कार्ला लेणी म्हणजेच आई एकविरा देवीचं मंदिर आहे. आणि समोर आता जाऊया, समोर आपल्याला विसापूर फोर्ट आणि लोहगड फोर्ट पण बघायला भेटणार आहे. थोड्याच अंतरावरती आता बाकी आहे. हे बघा, आता या मळवली गावापासून आहे ना भाजे लेणी फक्त नाही का 1.8 म्हणजे 2 किलोमीटर आहे. विसापूर नाही का जवळपास 5 किलोमीटर आणि 5.5 किलोमीटर लोहगड फोर्ट आहे. आता ह्या रस्त्यानं असं इकडनं जायचं आहे आपल्याला. आता आपण आलोय ते म्हणजे नाही का भाजे गावामध्ये. हे पूर्ण नाही का भाजे गावाचा परिसर आहे आणि हे समोरून जे तुम्हाला छोट्याशा स्टेप्स वगैरे दिसत आहे का त्या जाता भाजे लेण्यांकडे आणि त्याच्याच बाजूला हा सुंदर असा भाजे धबधबा तुम्हाला नाही का बघायला मिळतो. हा तुम्ही बघू शकता. हा खूप वरण आहे पण नाही का याच्यामुळे नाही का दिसत नाही, ते पूर्ण वरनं डोंगरावर नाही तो धबधबा. तो खूप सारे जण इथे येतात, मस्तपैकी एन्जॉय वगैरे करतात. तर मित्रांनो, फायनली आता आपण आलेलो ते म्हणजे नाही का जे थोडंसंच पाठीमागं आहे, पण इथून नाही का तुम्हाला एक मेन गोष्ट दाखवायची होती, त्यासाठी इथं नाही का थांबलोय खास म्हणजे. हे आता माझ्या समोर जे बघताय ना, हा जो दिसतोय हा आहे विसापूरचा किल्ला आणि त्याचावाला हा इकडचा बुरुज किंवा टोक आपण बघू शकतो. हा पूर्ण तुम्ही विसापूर किल्ला बघा. ही मधली जी खिंड दिसते ना, आता ही जी माझ्या पाठीमागं तुम्ही खिंड बघताय ना, ह्या साईडला विसापूर, ह्या साईडला लोहगड आहे. ती ह्या खिंडीला गायमुख खिंड म्हणून सुद्धा ओळखले जाते, हे तिचं नाव आहे. आणि स्पेशल त्याच्यासाठी मी तुम्हाला नाही का इथं थांबलो, म्हटलं चला. आणि हा व्ह्यू बघा, नेचर बघा. आणि ह्या रस्त्याने आपण आलेलो, एवढं सुंदर खतरनाक. आता कित्येक सारे जे मुलं आहे ना ते तुम्हाला आत्ताच पाठीमागं दाखवलं ना मळवली गाव, तिथपर्यंत आलं आणि तिथून पूर्ण ट्रेकिंग वगैरे करत चालताय चालले. हे बघा, ते समोर पण बघताय तुम्ही, ते बघा, ते पण मुलं चालले पाठीमागनं तर किती मोठं येत. तर मित्रांनो, आता आपण आलो इथं म्हणजे लोहगडवाडीमध्ये, म्हणजेच लोहगड किल्ल्याच्या पायथ्याशी.
इथं मस्तपैकी आता आपण आपली गाडी वगैरे पार्क केलेली आहे. जर कधी टू व्हीलर असले तर त्याच्यावर 20 रुपये घेता आणि जर फोर व्हीलर असले तर मग त्याचे 50 रुपये. इथं मस्तपैकी हॉटेल्स वगैरे, जेवण वगैरे करण्यासाठी, नाश्ता करण्यासाठी. पण चला आता इथनं जाऊया वरती. <laughs>
वहीं चलो वापस.
चल. किल्ल्याचा टायमिंग सकाळी 9 वाजेपासून तर 5 वाजेपर्यंत नाही का हा किल्ला चालू असतो. म्हणजे वरचं जे मेन गेट आहे ना ते बंद केलं राहतं.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.